बावची येथील लाभार्थींना भाजपाच्या वतीने देण्यात आले घरकुल मंजुरी पत्र. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने सांगली जिल्हा भाजपाच्या वतीने भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विकास कामाचा सपाटा चालू असून बावची तालुका वाळवा या ठिकाणी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत रघुनाथ भगवान गोसावी व तानाजी शामराव बंडगर या दोन्ही लाभार्थींना भाजपा सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेले घरकुल लाभार्थींना भारतीय जनता पार्टीच्या वतीने मंजुरी पत्र देण्यात आले. यावेळी भाजपा वाळवा तालुका कोषाध्यक्ष रणजित माने, भाजपा युवा मोर्चा सरचिटणीस विश्वजित पाटील, ओबीसी सेल उपाध्यक्ष विक्रांत गुरव, पंचायत राज भाजपा वाळवा तालुका अध्यक्ष राजेंद्र राणे यांच्यासह अमित माने, शुभम पाटील, रोहित सुतार, निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे बावची अध्यक्ष राज पाटील, सहदेव पाटील, रोहित पाटील, सचिन पाटील इत्यादी कार्यकर्ते व लाभार्थी उपस्थित होते. पाहुयात.
मी रघुनाथ भगवान गोसावी, बावची गावचा रहिवासी असून दोन हजार एकोणीसला मी माझ्या घरकुलसाठी मी प्रस्ताव पाठवलेला होता. तरी दोन तीन वर्षे ते रखडलं असल्यामुळे सग तसाच प्रस्ताव मी निशिकांत दादाच्याकडे घेऊन गेलो. त्यांच्या या दोन हजार तेवीसला त्यांच्या पाठपुराव्यामुळे घरकुल मंजूर केल्यामुळे मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.